Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता जीभ आहे ना माझी जीभ, काल मला फिट येऊन पडलं होतं, तर माझ्या जीभ घावली ती दाताखाली बरोबर, आणि त्यामुळं काय मला काल बोलता नाही येत होतं, व्यवस्थित बोलता येत नव्हतं, म्हणून मी काल काय व्हिडिओ बनवला मित्रांनो. आणि बोलता येईना तर कसं बनवणार आपण? मग पाहुण्या पंच सारखं फोन यायचं, बरं आहेस का आता, दा जीभ बरी आहे का विचारायचं, चौकशी करायसारखी. पण त्यातल्या त्यात नाहीच. मग काल परवा दिवशी, काल तुम्ही संध्याकाळी बघितलं, मला सकाळी तसं झालं, संध्याकाळी मी तुम्हाला लाईव्ह होतो. म्हणे संत ज्ञानेश्वर समाधी संजीवन सोहळ्याचं रात्री आपल्या गावात पारायण होतं, त्याचं मी तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे मित्रांनो. तर ते लाईव्ह असताना थोडे प्रॉब्लेम झाले हरिपाठाला, पण जास्त काय करता आलं नाही मला. आणि हे हे जास्त दुखत होते जिम माझी, म्हणून मग लय बोललो बी नाही त्या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघितलं आजचीला नुकतं दाखवतो तुम्ही काय सकट बोललो ना, तेवढं सा बोलता. संजीवनी पारायण आपलं बसलेलं आहे, त्याचं नाव आहे, हा समूह सोहळा आहे, यासाठी बसवलेला. पण बोलताच आलं नाही, त्यामुळं सगळ्या गडबड झाली आणि जिभेला मार लागल्यामुळे मला जास्त बोलता येत नव्हतं. ॲक्च्युली सकाळी मी उठलो लवकर, रानात गेलो, शेडात गेलो, गोठा वगैरे आणि पाठी नेऊन उकारण्यात टाकल्या दोन, आणि घरी आलो. तर मंडळीला म्हटलं मी आज काय वैरणीला जाणार नाही का, तर वैरण शिल्लक होती माझ्याजवळ म्हणून मी आज गेलोच नाही काल वैरणीला. तर म्हणले राहू दे नका जाऊ. आणि मग म्हैस बघायची होती, त्या विवेक आप्पावर म्हैस बघायला गेलो, म्हैस बघून आलो, सगळं झालं आणि घरात आलो. आणि घरात आलो तर बघतोय तर सव्वा नऊ झाले. मग लगबगीनं आंघोळ करायला गेलो तर आमचे बंधुराच्या आंघोळीला गेले होते बाथरूममध्ये. तर मी त्या तारावताच्या ना ड्रमवर जाऊन आंघोळ केली. आंघोळ केली न उठलो, आंघोळ करून आंघोळ करून उठलो आणि आत रुमाल सुकत घातला, अंडरपॅन्ट घालायला गेलो, अंडरपॅन्ट घातली आणि बॅक साईडला वळलो तर मग तिथंच मला फिट आले जागेवर, तिथं पडलो. मग सगळंच राहिलं पोटात माझ्या, एक तर भुकाचा कालवा उठला होता, मी सगळं तिथंच राहिलं. आणि मग ते तसंच राहिल्यानंतर मग मला भावानं आणि भावाच्या माझ्या का आमचे दादा आहेत चंद्रा दादा, त्यांच्या पोरानं आणि आमच्या विनोदनं दोघांनी उचलून मला बा आतमध्ये घेतलं. आतमध्ये उघडा तसं झोपलो होतो मी. परत हळूहळू मला शुद्धी यायला लागलं. शुद्धी आलं की मग शुद्धी आलं हळूहळू मला आठवायला लागलं काय झालं होतं ते आपल्याला. मग मला तिने आत घेतलं, आतमध्ये नेऊन चटईवर झोपिलं.
मग चटईवरनं परत उठलो मी, बाहेरच चटईवर झोपलो. परत उठलो, परत आत घरात गेलो. मला बायकोला म्हणून मला जेवाड भूक लागली. मग जेवलो. जेवण झाल्यानंतर परत जेवलो, उठलो. परत त्याच्यानंतर जर म्हणलं मला वाईज बाहेर नाही तो बाहेर एक राऊंड मारला आणि घरात आलो आणि वाईज झोपलो. झोपलो ते एकच वाजता डायरेक्ट उठलो आणि मग शेरडं सोडली आणि वाट धरली. आणि शेळ्या तिथं आजूबाजूला चालल्या आणि मग घरी येऊन आलो. गण्यादादा म्हणलं मी आप्पा शाळेत आलं की मी येतो. बरोबर चार वाजता गण्यादादाला तिनं मला फोन केला, मी आलो, मी येतोय. मग गण्यादादाला आणि आम्ही बापले का दोघांनी शेळ्या राखल्या आणि बरोबर पाच साडेपाच पावणे सहाच्या साडेपाचला तर आम्ही बापल्या दोघं शेळ्या घेऊन घरी आलो. कार्यक्रम संपला आमचा. मग संध्याकाळी बाथरूमला गेलो, आलो, हातपाय धुतले आणि मग हरिपाठाला गेलो. हरिपाठाचा व्हिडिओ बनवला. नंतर मग जेवायला गेलो, जेवलो, जेवून आलो घरी. मग तिकडं विवेक आप्पाच्या घरी गेलो. तिथं विवेक आप्पाच्या घरात त्यांचा सिग्नल गेला, ते सिग्नल काढून दिला आणि आलो, गोळ्या खालो आणि गप झोपलो. गेलोच नाही पारायणाक. आज पण सकाळी तसंच उठलो, आंघोळ केली. वैरण आज बी आणली नाही, कालची शिल्लक वैरण तशीच होती म्हणून आज बी आणली नाही वैरण. शेणाच्या दोन पाट्या टाकल्या, आंघोळ केली, जेवलो खालो आणि रिलॅक्स. जेवलो म्हणजे सकाळी आंघोळ केल्यानंतर मी एक चहा आणि थोडेसे कानावले, फुलपात्रात चहा आणि कानावले आणि शेवचिवडा खाल्ला. तेवढ्या रामकृष्ण हरी म्हणले जरा जर हा मित्रा हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी साधा सुद्धा माणूस आहे, समजून घ्या मित्र हो.
मराठी मराठी.